MIDC विस्तारीकरणासाठी इंचभर जमीन देणार नाही अशी भूमिका भूमिपुत्र सेवाभावी शेतकरी संघटना यांनी घेत देगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले. वर्णे, निगडी, राजेवाडी, जाधववाडी येथील शेतकऱ्यांच्या शेतीवर 2013 मध्ये शिक्का पडला आहे, तो अन्यायकारक असून शेतकऱ्यांची ही फसवणूक असून MIDC विस्तारीकरणाला आम्ही एक इंचही जमीन देणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. VM news Marathi, Satara.
जमीन आमच्या हक्काची. शेतकऱ्यांना फसवून शिक्के मारणाऱ्या प्रशासनाचा, अरे शेतकऱ्यांना फसवून शिक्के मारणाऱ्या प्रशासनाचा.
दीपक कनसे या ठिकाणी भूमिपुत्र सेवाभावी शेतकरी संघटना सातारा, वर्णे, निगडी, राजेवाडी, जाधववाडी या शेतकऱ्यांच्या शेतीवर जो 2013मध्ये MIDCचा शिक्का पडलेला आहे तो शिक्का बेकायदेशीर असून ज्या वेळेला ज्या दिवशी हा शिक्का पडला त्याच्या अगोदर बरोबर 24 तास आम्ही जेव्हा शेतकऱ्यांनी आमचे सातबारे चेक केले त्यावेळेला कोणत्याही प्रकारचा शिक्का नव्हता. मात्र रात्रोरात्र हे दप्तर या ठिकाणी सातारा दप्तरे आणून हा अंधाधुंद कार्यक्रम जो केला गेला आहे हा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विचार न घेता केला आहे. ज्या ठिकाणी MIDC लोक करू इच्छितात त्या ठिकाणी अजिंक्यतारा प्रसूत साखर कारखान्याची पहिली स्कीम होती, पाईपलाईनच्या पाईप आहेत, हे सगळं शेती जी आहे ती सगळी पाण्याखालची आहे आणि बागायत आहे. त्या ठिकाणी आजसुद्धा फळबागा आहेत, गुरांचे गोटे आहेत, विहिरी आहेत, तलाव आहेत आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शेतामध्ये संपूर्ण बाग आहे ते शेतकरी पिकवत आहेत. आज खऱ्या अर्थानं हे शिक्के जर काढले गेले नाही आहेत आणि काढावेतच आणि काढलेच पाहिजेत, जर काढले नाही तर आम्ही भूमिहीन होतोय आणि शेतकरी हवालदिल होतोय. हा जो अन्याय होतोय शेतकऱ्याजवळ तो अन्याय टळला पाहिजे. आम्ही वारंवार कलेक्टर ऑफिसला सुद्धा एक वेळ जाऊन आलो आहे, पाठीमागे एक वेळ मोर्चा काढला होता, पण आज या ठिकाणी रस्ता रोको याकरता करावा लागतंय की जेणेकरून आमच्या होणारा अन्याय हा थांबावा आणि आमचे शिक्के ताबडतोब निघावेत अशी प्रशासनाला आम्ही विनंती करतो. आणि जर शिक्के जर तुम्ही काढू शकत नसला तर हा संप असा मागं थांबणार नाहीये, हा आक्रोश होतच राहणार आहे आणि होणाऱ्या सर्व गोष्टी परिणामांना हे प्रशासन त्या जबाबदार असेल. तर आम्ही विनंती करू इच्छितोय की हे शिक्के ताबडतोब निघावेत, कारण का ज्या विभागामध्ये शिक्के टाकले गेलेत हे पूर्णपणे चुकीचं केलेलं आहे. प्रत्यक्ष पाहणी करावी की त्या ठिकाणी संपूर्ण पाणस्थळ जमीन आहे, बागायत क्षेत्र आहे, गोटे आहेत, आंब्याच्या बागा आहेत, अशा ठिकाणी जर तुम्ही जर करत असाल तर मग वर्णे, राजेवाडी, निगडी आणि जाधववाडी हे शेतकरी बरीच त्यातली भूमिहीन होत आहेत. असं न होता आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि ताबडतोब शिक्के काढून आमची शेती रिकामी करून मिळावी हीच आमची विनंती.
माझं नाव सोनल राहुल पवार. मी पण एका शेतकऱ्याचीच बायको आहे. माझं गाव निगडी तर्फ सातारा. सरकारने फसवून आमच्या जमिनीवर शिक्के घेतलेले आहेत MIDCसाठी आणि सरकारच जर आमच्या रोजीरोटीवर पाय देत असेल तर आम्ही कुणाकडे जायचं? आम्हाला आमचा हक्क हा मिळालाच पाहिजे. सरकारने शिक्के उठवलेच पाहिजे.
माझं नाव विष्णुपंत काळंगे वर्णे. आज या ठिकाणी रस्ता रोको जो करण्यात आलेला आहे तो संपूर्ण कायदेशीररित्या संपूर्ण परमिशन घेऊन केलेला आहे, कारण शासनानं आमची फसवणूक केलेली आहे. आमच्या MIDCमध्ये वर्णे, देवकरवाडी, निगडी आणि राजेवाडी, जाधववाडीचा काही भाग अशा 5-6 गावांची जमीन आहे ती बेकायदेशीर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये कुठलीही शेतकऱ्यांना संमती नाही. बेकायदेशीर अनलिगल शिक्के मारलेले आहेत आणि त्याचा निषेध आम्ही गेली 15 ते 20 वर्ष आम्ही त्यात कुजलेलो आहे आणि शासनाला प्रत्येक वेळी आम्ही अनुदान दिलेलं आहे, पण आमच्याकडे काही लक्ष दिलेलं नाही. कलेक्टर, हे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला आहे की तुमची जमीन जी आम्ही काढून देणार, डिस्क्वालिफिकेशन करणार, पण अजून कुठलेही निर्णय शासनानं केलेला नाही, शासनाच्या मंत्र्यांनी केलेला नाही किंवा इथलेही सातारा जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत, जे प्रशासन आहे त्यांनी कुठलीही आमची दखल घेतली नाही. म्हणून आमच्यावर आज ही वेळ आलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला पूर्ण खात्रीशीर शब्द जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा रस्ता रोको आहे तो आम्ही उठणार नाही आणि आम्ही तो सक्सेस करणार. आणि शासनाने जे आमच्याविषयी जे धोरण धरलं आहे हे त्यांनी हे करावं, शिथिल करावं आणि आमचे जमिनीवरचे शिक्के जे आहेत ते शासनानं पूर्णपणे काढावेत असं आमचं शासनाला निवेदन आहे. आणि नाही केल्यास ह्याच्या पुढचा मार्ग आहे तो आम्ही अवलंबण्यास कमी पडणार नाही. आम्ही आत्मदहन सुद्धा करू, पण आमची जमीन आम्ही एक गुंठा एक इंचही देणार नाही असं प्रकार आमच्या चारीपाची गावच्या लोकांचं निवेदन आहे आणि जवळजवळ 8 ते 10 वेळा निवेदन दिलेलं आहे आणि म्हणून ही वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही रितसर मार्गाने आम्ही रस्ता रोको केलेला आहे आणि आज ही शासनानं दखल घेऊन आमच्या जमिनीवर शिक्के काढावेत ही शासनाला नम्र विनंती.